नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय रेंजमध्ये चालू आहे तर आपण आता बघणार आहोत. दररोजचे बाजारभाव हरभऱ्याचे, तुरीचे, सोयाबीनचे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे आठ हजार सातशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सदोतीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, अवकाली आहे सव्वीसशे पासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे छत्तीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, अवकाली आहे बावनशे चौऱ्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे सोळा हजार सहाशे शहाण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे नऊशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकोणचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे सहाशे एकोणनव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकोणचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परभणी, अवकाली आहे दोनशे एकोणीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे पंच्याहत्तरशे एकोणचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे तेरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला चार हजार, चार हजार शंभर आणि बिजवाई सोयाबीन असेल तर पंचेचाळीसशेपासून पाच हजारपर्यंत बिजवाई सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. सर्वसाधारणला चार हजार एक्केचाळीसशे या रेंजमध्ये भाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर तुम्ही फॉलोही करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.